पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आयुष्य मागचा विषय चालू होता की आपल्याला आयुष्य कशासाठी दिलेलं आहे हे पाहणं हे मुख्य कर्तव्य आहे. आपल्याला जीवन सुखी असावे का दुःखी असावे असं जर विचारलं तर सुखी असावे असं सगळ्यांना वाटतं. आपला श्वासाचा लय कशात व्हावा हेही विचारात आलं पाहिजे. म्हणून सांगतात की भगवंत स्वरूपात की प्रकृतीच्या स्वरूपात, तर प्रकृतीच्या स्वरूपात झालं तर सुख काही मिळणार नाही. आणि आमचा प्रत्येक श्वास लय कशात होतो असा जर विचार केला तर तो प्रकृतीतच होतो. यात ज्ञानाचा विचार कुठेही उपयोगात आलेला दिसत नाही आणि आपल्या ठिकाणी सावधपणाही नसतो. दुसरे आयुष्य असावे असं नुसतं वाटलं म्हणजे आपल्याला आयुष्य असावे असं वाटलं तर दुःखी आयुष्य असावे हे कोणालाच वाटणार नाही, सुखी असावे असं वाटतंच. पण सुखी आयुष्य असावे याच्याकरता आपण काय केलं, कोणत्या प्रकारची कृती केली किंवा आपल्या काय ठिकाणी बदल होईल, तर काय एक त्यांनी सारणी अशी मांडली की मुळात कारण देहातच बिघाड आहे, मग सूक्ष्म देहात त्याचा विकार पावतो आणि जे काय असेल ते स्थूल देहात बाहेर पडतं. <clears throat> एकंदरीत या स्थूल देहाला बळकट करण्याचाच प्रयत्न करण्यात आपलं चालू असतं. आता त्याच्याकरता आतून जे काही आपल्या ठिकाणी काय आहे की आतलं जे काय आहे ते आतलं जितकं काय आपलं असेल तितकं तितकं आपल्याला बाहेर त्याच्या ठिकाणी येणारच आहे. मुळात कसं आहे की आपण स्थूल देहाला पोचतो आणि त्याला पाहतो म्हणजे एखाद्या जसं धान्याची रास असली म्हणजे त्याचं फोलकट तेवढं गोळा करतोय, राशीकडे लक्ष नाही असं होतं. आता त्याच्यात कालचा विषय झालताच, हा सगळा कालच्या विषयात आलेला भाग आहे. सुख पाहिजे, सुख पाहिजे, सुख पाहिजे असं इथंसुद्धा 3 वेळा म्हटलं. आणि मनुष्याला ते पाहिजेच आहे. मनुष्याची अंतरिम इच्छा काय असावं तर मी सुखी असावं हीच असते. मागणीत काही चूक नाही, कृतीत, विचारात व आमच्या ज्ञानात चूक आहे. आता मुळात काय आहे, मागणी सगळ्यांचीच आहे, पण तशी कृती नाही किंवा तसा विचारही केला नाही आणि दुसरी गोष्ट त्या प्रकारचं ज्ञानही प्राप्त करून घेतलं नाही. यम सांगे दूता तुम्हा तेथे नाही सत्ता, जेथे होय हरिकथा सदा नाम घोषाचा, सदा घोष नामाचा. नका जाऊ तया गावा, नामधारकाचे आशिवा, सुदर्शन यावा घरटी फिरे भोवती. आता मुळात काय केलं की काही गोष्टीला आधार दिला. ज्या श्वासाचा लय भगवत स्वरूपात, भगवंताच्या नामात, भगवत चरणात होईल तो काळाच्या मोजमापातला नाही. म्हणजे मग हे कोणाला सांगितलं यमदूताला, तर कोणासाठी सांगितलं, तर ज्यांच्या ठिकाणी भगवत स्वरूपात जाण्याचीच तयारी चालली, जे सतत नामामध्ये आहेत किंवा सतत भगवंताच्या चरणाजवळ आहेत, त्यांना सांगितलं यमाला की त्यांच्याकडं जाऊ नका. आणि तिथं जर गेला तर काय होईल, तर माझं सुदर्शन फिरतंय त्यांच्या गावावर, तुम्ही तिथं जायला तर तुम्हाला उतरायला सुदर्शन माझं काय करील, छेदून टाकेल. जगाने मोजावे पाहिजे तर, पण काळ मोजणार नाही, कारण त्या श्वासाचे उत्क्रमण होणार नाही. आता मुळात काय आहे की जगाच्या ठिकाणी मोजमाप येतं, हे आता इतक्या वर्षाचे झाले, तितक्या वर्षाचे झाले, पण प्राणाचं उत्क्रमण होणार नाही. मुळात काय आहे की स्थितीचं उत्क्रमण सतत चालू असतं. उत्क्रामंतम स्थितम वापी भुंजानम वा गुणान्वितम. मग भोगाचं गुणाचं होतं, पण श्वासाचं होणार नाही. कारण का, तर श्वास नामात लय पाहू लागले, श्वासाला भगवत चरणाशी एकरूप होता येऊ लागलं.
ज्या श्वासाचा संबंध भगवंताशी जोडला त्याची उत्पत्ती, स्थिती, लय ही त्यातच होणार आहे. म्हणजे मुळात आपले श्वासच सगळे भगवत चरणाशी अर्पण केल्यावर मुळात कुठं काय राहिलं? कारण संपूर्ण श्वास भगवत चरणाशी झाल्यानंतर बाकीचं भांडवल गोळा करायला, दुसरे काही विषयाचं स्मरण गोळा करायला श्वासच तिथं उरला नाही. विषयाचं स्मरण आणि विषयाचे भोग श्वासावरच आधारित असतात. आता श्वास तर कुणीकडं आला? भगवत नामाकडं, भगवत चरणाकडं आला. मग श्वास इकडं उरलाच नाही ना. मनुष्याच्या श्वासागणित जर नामस्मरण चालू लागलं तर भोगाची इच्छा कधी त्याला? आणि नामामध्ये तो इतका तृप्त होतो की जसं तुका म्हणे जीवा थोर झाले सुख, नाठवे भूक तहान काही. एकदा हे सुख झाल्यावर भूक तहान आठवत नाही, मग भोगाची इच्छा काय व्हायची? भूकही तहानही तिथं आठवत नाही, कारण नामाशीच एकरूप झालेले हे श्वास आहेत. संपूर्ण श्वासाचा लय उत्पत्ती नामातच, स्थिती नामातच आणि लयही नामातच होऊ लागला. त्यातून उठणाऱ्या प्रत्येक आयुष्य क्षणाला सुखाची जोड मिळाल्याशिवाय कशी राहील? आता नामामध्ये काय आहे की जसं जसं उच्चार होत गेला तसं तसं याच्या ठिकाणी काय आहे की सुख वाढत चाललं. तुकोबाराय सांगतात की नाम घेता, नाम जसं जसं घेतलं जाईल तसं तसं सुख वाढतं. नाम घेता त्या ठिकाणी गोडी वाढते आणि गोडी वाढली म्हणजे मग पुढं काहीच नाही. इंद्रिया व्यापार नाठवती, त्याच्या पुढं त्यांनी सांगितले इंद्रियाचे व्यापार आठवणार काय आहे, व्यापारच त्या इंद्रियाला आठवणार नाही, कारण सगळी इंद्रिये विषयाकडे नाही तर नामाकडे आलेले आहेत. त्यातून उठणारा प्रत्येक आयुष्य क्षणाला सुखाची जोड मिळाल्याशिवाय कशी राहील? ज्याला या सुखाची लज्जत लागलेली असेल त्याला मित्र भेटतील, आपली हकीकत सांगतील, त्याची विचारतील, कितपत यात लक्ष लागेल. आता जसं मनुष्य नामाशी गुंतला आणि त्याच्या ठिकाणी नामाचे सतत काय आहे, त्याला वेड लागलं म्हणायला चालेल की नाम सतत नाम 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 गोड नाम गोड पुरे कोड सकळही, असं झाल्यावर कोणते मित्र त्याला येऊन भेटतील, कोणते मित्र त्याचे विचारपूस करतील, कशाला त्यांचं याच्या बाकीच्या गोष्टीकडे लक्षच नाही, तर काय विचारायचं. सगळे बाकीचे मित्र आहेत ते विषयाकडचे आणि हा मात्र नामाकडचा, मग कोण येत आहे त्याच्याजवळ?
कितपत यात लक्ष लागेल, नाहीतर गाठ पडली तर की तास 2 तास कमीत कमी बोलण्यास पाहिजेत. एरवी आपलं कसं होतं तर झालं, बाहेर लक्ष असलं की कोणी भेटलं की लागलो बोलायला, किती वेळ गेला कोणास ठाऊक, कधी कधी तास तास 2-2 तास. मग हे सगळं काही बोलायचा विषय नसला की स्मरणशक्तीला ताण देऊन उकरून काढून प्रश्न विचारावेत. आता जर बोलायचं थांबलं तर काहीतरी विचारलं पाहिजे, काहीतरी बोललं पाहिजे, म्हणून कुठलं तरी आठवायचंच आणि त्यांनी बोलायचं. कारण स्मरण शक्तीत पुरलेले असतातच. पुष्कळ वेळा मामूली प्रश्न उत्तरे झाल्यावर संवाद बंद पडतो. आता जे आपल्याला बोलायचं आहे ती स्मरणं आपल्या कारणदेहात ठेवलेलीच आहेत, त्याच्यातून काढून त्याच्यावरचे प्रश्न उत्तरं चालली. पण आता असं एक सांगितलं की अशी जी काय प्रश्न उत्तरं आहेत ही एकदा संपली की संवाद थांबले. मग संवाद थांबल्यानंतर मग पुढं काय बोलायचं व स्तब्धता येते, पण उठून जाण्याकडे प्रवृत्ती असत नाही. मग कित्येक वेळा गप्पा मारणारे सगळा विषय संपला म्हणजे उगीच गप्प बसलेले असतात, पण त्यातलं उठून कोणी जात नाही, कारण काय अजून काहीतरी निघल असं त्याला वाटत असतं. मग बळेच विषय अंतःकरणात शोधावा लागतो. शोधून हाताला लागले की झाला संवाद सुरू. मग कुणीतरी काहीतरी काढायचा एखादा विषय आणि मग त्याच्यावर पुन्हा बोलणं होतं. म्हणजे काही वेळेला थांबलं थांबलं तरी काही कोणी उठून गेले नाहीत, परत काहीतरी निघाला विषय की त्याच्यावर मग बोलणं चालू होतं. कितीही वेळ गेला तरी आयुष्य फुकट गेल्याची तक्रार नाही. आता आपण इतके बोलतो, इतक्या बोलण्याने आपल्या पदरात काय पडलं, आपल्या फायद्याचं काय बोललो, ह्याचा काही विचार नसल्यामुळं तेवढे 2 तास 3 तास आपले सगळे फुकटच गेले. किंवा प्रपंच कर्तव्याची हानी झाली याचीही तक्रार नाही. हे कोणते आयुष्य? शिवाय तिथं तेवढे वेळ गेल्यावर घरचं कामही राहिलं ना, शेतातलं कामही राहिलं, मग ह्याचाही काही विचार नाही, ह्याची तक्रारसुद्धा कोणी काही केलेली नाही. एकदा गप्पीदास असला की, एखादा गप्पीदास असला की सगळ्यांनीच मिळून विचार ठरवावा की आपण सर्वांस मोकळा वेळ केव्हा आपल्याला प्रपंच कर्तव्याचे कार्य पार पाडून सर्व एकत्र जमू व यांच्या गप्पात आपला वेळ जाईल.
कोणीही अशा प्रकारचा विचार करत नाही. म्हणजे आता आपल्याला सगळ्याला एकत्र बसायचं आहे, सगळ्यांनी मिळून मग ह्या गप्पा मारायच्यात, अशी कधी वेळ काढायची? मग सगळ्यांनी एक तशी वेळ ठरवली, मग सगळे बसले गप्पा मारायला आणि मग त्याच्यातून त्यांचं काय आहे की निघालं काही, असं कधीच होत नाही. एक कायमचा गप्पीदास आहेच, कोण ओळखायला येईल तर मन. त्याचे संकल्प विकल्प सुरू झाले की गेले तासन तास, किती आयुष्य फुकट जाते. आता हे झालं, इतर जमा झाले, इतरात आपल्या काही गप्पा टप्पा चालल्या, त्यात किती वेळ गेला ह्याचा विचार आत्ता झाला. दुसरी गोष्ट, आपण एकटे जरी असलो तरी आपलं मन कुठलं तरी काहीतरी काढतं आणि त्या मनोरंजनात आपलंसुद्धा जे काही त्या संकल्प विकल्प निघाले त्याचा विचार करता करता तासन तास आपण तिथं बसलो विचारातच, मग किती आयुष्य गेलं त्यातही फुकट. कोणी बेरीज केली काय, कामाच्या वेळी तरी शरीराला काम असेल, श्वासाला, मनाला, ज्ञानाला काय काम आहे? म्हणजे एकंदरीत आपण जरी शरीरानं काम करत असलो तरी मन यातलं काही ना काहीतरी काढून उगीच आपलं मनोरंजन करत असतो. आता ही एवढा मुद्दा कशासाठी काढला की ज्यांचे श्वास नामातच एक झाले त्याच्याशिवाय असणाऱ्यांचं कसं असतं, एवढा निघाला. कारण आत्ता आपण पाहिलं होतं की ज्यांचे श्वास केवळ नामात आहेत त्यांना दुसरा काही विषय नाही, एक भगवंत स्मरण आणि नाम हे दोन चालल्यावर त्यांच्याजवळ गप्पा मारायला कोण जाईल असा विषय झाला. मग गप्पा मारणारे कोण, कुठं बसतात, किती बसतात, त्याच्यासाठी इतकं किती आयुष्य फुकट चाललं त्याचा विचार झाला. कामे करून करू धंदा, गोविंदा ते आठवू. आता असा विचार जे काही संत सांगतात की तुमचं कामही करा, काम करण्यामध्ये आमचा काही अडचण नाही, पण गोविंदाचा आठव करत करत तुम्ही आपलं काम करा. असे केले तर आयुष्याच्या क्षणाची किंमत ओळखणारा पाहिजे. हे कधी होईल? आपलं आयुष्य क्षणाक्षणाला किती जातं आहे वेगळं, किती फुकट जातं आहे ह्याचा विचार ज्याच्याजवळ आहे तो हे सगळ्या गोष्टी पाहतो. म्हणजे ज्याला आयुष्याची किंमत आहे तो मात्र आपलं आयुष्याचे क्षण इकडं तिकडं जाऊ देणार नाही. जसा एखादा सतत आपल्या म्हणजे नेमकं खर्च किती करावा आणि किती नाही, वायफट खर्च करायला नको किंवा गरजेचाच करायचा आहे त्यातही काटकसर करा, असा विचार करणारा जो कोणी असतो तो पैसा पैसा खर्चताना विचार करतो.
मग त्याला असं वाटतं असतं की खर्चू का नको, खर्चू का नको. एखादी गोष्ट खर्चायची पुढं आली तर बघू जरा 2 दिवस, बघू 4 दिवस, असं पुढं ढकललं, पण लगे लगे खर्च करेल असं नाही. कारण का त्याला खर्च करायची इच्छा नसते. तसं इथं आयुष्य खर्ची घालायची इच्छा नाही. असा जो कोणी असेल तो किती विचार करेल, त्याला किती आयुष्याची किंमत असेल. सावध पाहिजे, विचारी पाहिजे. निमिष, पळ, त्रुटी, लव याचीसुद्धा चाड बाळगणारा असेल तो घटिका तास वाया घालवील काय? आता क्षणाक्षणाचा विचार करणारा जो कोणी आहे अथवा मिनिटाचा सेकंदाचा विचार करणार आहे तो तासन तास आपला वेळ वाया घालवायचा, गप्पा मारत बसायचं, असा कसं करील तो? 8 तास झोपेत काय, शेजारी पाजारी यांच्याशी गप्पा मारील काय? आयुष्य आणि आयुष्याची किंमत जाणली पाहिजे. तेव्हा झोपेचेही तास नको, तिथेही कमी करू आणि ह्याच्या त्याच्याशी बोलायलाच नको. म्हणून काय आहे की गप्पा मारणारा आपल्या आयुष्याची किंमत मोजतो. एका माणसाने सांगितलं होतं की तो रोज पहाटे ध्यानाला बसायचा आणि शेजारचा माणूस नेमका त्यावेळेस यायचा. आता त्याला पाहिजे असायची तंबाखू, पण हे बसलाय काय करावं म्हणून त्याने हळूच खोकायचं, शिंकायचं, काहीतरी टाळी वाजवायची, आपल्याकडं बघावं म्हणून. मग आता एकदा दोनदा झालं, ह्याला वाटायला लागलं काय कशाला येतोय. मग त्याने काय केलं की दुसऱ्या दिवशी बसायच्या अगोदर तंबाखूची पिशवी ती बाहेरच काढून ठेवली. तो जिथं बसतो तिथं ठेवली, येन घे, पण ते नुसतं खायचं कुठे, ह्याच्याबरोबर बोलायचं होतं. मग शेवटी काय आहे, त्यांनी खोडे केली, त्यांनी सगळी पिशवी त्यातली तंबाखू ओतून घेतली, मोकळी ठेवली तिथं पिशवी करून, आणि मग हा गेला. पण हा त्याला तक्रारच केली नाही त्यांनी. मग हा इतर वेळेस आला, म्हणला अहो तुम्हाला मी सकाळी किती येतो तिथं, मला बाई जरा बोलायचं असतं, गप्पा मारायच्या, मला वेळ असतो, मग मी तंबाखूचं निमित्त करून येतो, तर तुम्ही असं केलं, मग शेवटी तुमचे सगळे घेऊन गेलो मी. ते म्हणलं माझ्याकडे येतच जाऊ नको तू, तुझी ती वेळ नाही, तुला पाहिजे असेल तेव्हा इतर ये, पण मला त्या वेळेला येऊ नको. शेवटी त्यांनी त्याला खडसावून सांगितल्यामुळं बंद झालं. मग म्हणजे हे असा आपला एखादा वेळ आपण नियोजित केला असला तर त्या नियोजित वेळाचा भंग करणारे असतात काही. आपल्याला ठरलेलं असतं की आपल्याला हे हे आत्ता करायचं आहे आणि दुसऱ्याला काही काम नसतं, आपल्याजवळ वेळ काढायचा असतो. म्हणून असे जे कोणी येतात यांचा अगोदर अगोदर रागच येतो, पण काय करावं, ह्यांना कसं घालवावं. शेवटी त्याला स्पष्ट बोलावं लागतं की तो आता जा बाबा, इथं बसू नकोस.
प्रत्येक क्षण भगवंत सेवा याखेरीज क्षण वायाच जाऊ द्यावयाचा नाही, त्याचे आयुष्य काढून घेता येईल काय? आता ज्यांनी हा सगळा विचार केला आहे आणि प्रत्येक क्षण भगवंताच्या सेवेशिवाय दुसरं काही करायचं नाही असा जो कोणी ठरवतो त्याचं आयुष्य कमी कसं होईल, त्याचं आयुष्य काढून तरी कसं घेता येईल? प्रकृतीच्या लयात जाईल तो खर्च, ते पाप, ते दुःख व भगवंत सेवेत पडेल तो ती जमा. आता काय असतं, किती केलं तरी मनुष्याला देह आहे, त्यामुळं सकाळचं त्याचा आंघोळ अमुक तमुक आहे, मग जेवणाचा वेळ आहे, काही थोडंसं विश्रांतीचा वेळ असेल, काही बाहेरच्या कामाचा वेळ असेल, हे सगळी प्रकृतीची कामं आहेत. आता प्रकृतीचं काम हे जर करावंच लागतं, ते जर करायचं असेल तर तेवढ्या आयुष्यातला त्याचा झाला खर्च, आणि उरलेला वेळ त्यांनी भगवंत नामाशी संबंध ठेवला की तेवढी झाली त्याची जमा. असा जमा खर्च हे ज्याच्याजवळ काय आहे सतत आठवणीत आहे, तो ते सगळं काय आहे, जेवढी जमा तेवढं पुण्य आणि तेवढं सुख. असं एकदा कळून आला की प्रकृती, कार्य, प्रपंच, कर्तव्य, कुलधर्म, कुलाचार हे सगळे चालूच राहतील. आता आपल्याला काय आहे की काय जमा करायची ते ठरवलं. मग आता जसा एखादा व्यवहारी मनुष्य असतो तो काय ठरवतो की आपल्याला किती जमा आहेत, मग ह्यातनं किती खर्च करायचा, असा खर्च करायचा की जमेतली शिल्लक राहिली पाहिजे. मग तसंच इथं होतं प्रकृतीचं कार्य, त्याच्यानंतर आपल्याकडून होत असलेलं प्रपंचाचे कार्य, कर्तव्य काय आहेत ती, कुलधर्म, कुलाचार, ह्यात जो काय आपला खर्च व्हायचा आहे त्याच्यापेक्षा जमेचा वेळ किती याचा विचार जर झाला तर यातून त्याच्या ठिकाणी जमाच वाढत जाईल. नामस्मरणाबाहेर निघून एखादे कार्य कर म्हटले तर करण्यास तयार होईल का? आता त्याचं झालं जे काही त्याला करणी आहे, करायचंच आहे, म्हणजे ते करायचं आहे. जसं आता सांगतात की नित्यनैमित्तिक कर्म हे करणी आहे, ते केलं नाही तर काय होईल, पाप लागल, केलं तर पुण्य नाही. अशी जी काही कर्म असतील त्या कर्मामध्ये तेवढा वेळ जातो. मग त्याला लक्षात येतं की ह्या वेळात आपलं नामस्मरण झालं नाही. मग तो तेवढ्या वेळात जात असताना त्याला हे नकोसं असतं, आपला वेळ वाया चालला आहे, आपला वेळ वाया चालला आहे असं तो नेहमी ठरवत असतो. आणि मग उरलेला वेळ म्हणजे समजा त्यांनी ठरलेले त्याच्या जमेतले काही असे खर्च झाले तर जेव्हा ते कामं संपतील तिथून तो नामाकडं वेगाने येईल. मग पहिलं घेत होता त्याच्यापेक्षा वेगानं अधिक नाम कसं घेता येईल, अधिक स्वरूपात कसं रमता येईल याचा तो विचार करेल. या स्वरूपात राहून 100 लाभोत किंवा 50 वर्षे लाभोत किती हळहळ वाटेल. आता जर तो स्वरूपातच राहू लागला म्हणजे त्याचं लक्ष सतत नामात आणि नामाशी तन्मय झाला, स्वरूपाकार झाला, मग 100 मिळालं आयुष्य का 50 मिळालं, मला 50पेक्षा आणि 100पेक्षा अधिक पाहिजे होतं, काहीच नाही. कारण त्याचं जे काही मिळवायचं आहे ते मिळालं आहे, त्यामुळं त्याला आयुष्याचे मोजमाप कमी का जास्त ह्याचा विचार नाही. आता बाह्य शारीरिक आयुष्य किती असावे याचा संकल्प किती राहील? मानवी तनूचे खरे कर्तव्य पार पाडल्याचे केवढे समाधान लाभेल. आता इथे एक आहे की जो स्वरूपाकार झाला त्याला त्याचं असा संकल्प नाही की मला जास्त आयुष्य असावं. आणि त्याच्या ठिकाणी काय आहे की जे मनुष्याची कर्तव्य तेही सगळी पार पडून तो आपल्या ठिकाणी समाधानी राहील, हेच आहे. पण ह्याच्यापेक्षा जे भक्त असतात त्या भक्तांचं थोडंसं वेगळं आहे. त्यांना वाटत असतं की भगवंताची उपासना करायची, मग आयुष्य असावं, नसलं तर काय आहे, घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया. त्यांना मात्र असं वाटत असतं की पुन्हा जन्म घेईन आणि तुझी सेवा करीन, कारण का त्यांनी सगळं आयुष्य भगवंताच्याच ठिकाणी वाहिलेलं आहे, त्यामुळं अजून आयुष्य असावं, कारण तो एकरूप झाला नाही, भगवंताची सेवा करण्याकरता बाजूलाच राहिलेला आहे. तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. आता त्याच्या ठिकाणी काय आहे की मुक्तच झाला आहे तो. एकदा मुक्तीला आपल्या स्वीकारलं म्हणजे मग जे काय बाकीचं असेल, कुठलंही कर्तव्य कुठलंही काम, ते खेळीमेळीतलं काम आहे. कारण त्यात ते जरी काम करायला लागला तरी नामातनं मन निघायचं नाही ना त्याचं. एक वेळ स्वरूपावर वृत्ती झाली, श्वास उद्भवलय स्वरूपाकार झाला, मग कितीही दिवस राहणे घडो काय फिकीर राहणार आहे. मग ज्याची वृत्ती स्वरूपाकार झाली, ज्याचे श्वासाचे उद्भव आणि लय स्वरूपातच होऊ लागले, त्याला किती आयुष्य मिळालं का कमी काही नाही. सेवेकरता आयुष्य अधिक वाढवून दिले तर सेवा चाललीच आहे, याचे या आयुष्यावर पाहणे काय राहील. आता जर आयुष्य आलं तर सेवा चालतीच आहे, त्यामुळं आयुष्य मिळतंय तर सेवा चालू, पण मला आणखीन द्या म्हणायचं काहीच कारण नाही.
खरे अमरत्वाचे बोधवान आयुष्य प्राप्त तयार झाल्यावर अखंड सेवा चालू राहील. आता त्याच्या ठिकाणी काय आहे, आपण अमर आहोत, आपण जाणारे नाहीत हेच कळलं ना. मग आता ज्याला अमर आहे म्हणजे मरण माझे मरोनी गेले मज केले अमर, त्याला माझं आयुष्य संपलंय वाटायचं काय कारण आहे? तो कारण त्या मरणाचा आता सगळ्यातनं बाहेर पडलेला आहे. देह खोळ सुटली व नवी मिळाली अथवा मिळालीच नाही तरी सेवा अखंड चालू आहे. मग आता पुन्हा देह मिळाला तरी सेवा, नाही मिळाला तरी तो स्वरूपाकार झालेलाच आहे. त्याच्यामुळं त्याचं काहीही आयुष्य वाया गेलं नाही, जाणारही नाही. बाकीचे पाहणे भगवंताचे आहे. आता भगवंताला जितकं जसं माऊली तुकोबाराय लवकर आपला देह ठेवला, माऊलीचा काय आहे की समाधीच घेतली, तुकोबारायाचंही लवकरच देह आपला स्वर्गाला नेला. पण नामदेव महाराज 80 वर्ष जगले. म्हणजे ते देव जसा करेल तसं, तुला काय ठेवायचं असलं ठेव, नाही तर ने. शरणत्वाचे पाहणे भक्ताचे व योगक्षेमाचे पाहणे भगवंताचे. आपण शरण जावं आणि भगवंताशी एकरूप व्हावं हे विचार कोणाचे आहेत? भक्ताचे. आणि त्याचा योगक्षेम व्हावा, त्याला काय कमी काय नाही सगळं पाहावं, हे भगवंताचं आहे. आयुष्याचे खरे चीज ह्यातच आहे. तेव्हा आपण आपलं काय आहे, भगवत नामात राहावं. आपल्या पोटापाण्याची बाकीची गोष्ट सगळी भगवंत चिंता करील, आपल्याला ते चिंता करायची गरज नाही. अशा तऱ्हेनं आयुष्य ह्या चिंतनामध्ये आत्तापर्यंत आयुष्य कसं कसं असतं, काळ कसा मोजतो आपण, कसं मोजतो, मग आयुष्य फुकट किती जातं आणि आयुष्य आपलं योग्य तऱ्हेनं कसं जावं आणि त्याच्याकरता श्वास नेहमी नामाशी कसे एकरूप व्हावेत, हा सगळा विषय झाला. आता हे चिंतन संपलं. उद्यापासून आपल्याला पुढचं प्रारब्ध हे चिंतन चालू होईल. पुंडलिक वरदारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.